नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 3 मधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला स्पर्धक आणि सध्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत असलेला अभिनेता Vishal Nikam हा सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेमध्ये आहे. कारण Vishal Nikam एका मराठी अभिनेत्रीच्या प्रेमात आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरात विशाल निकमची जेवढी चर्चा झाली त्यापेक्षा जास्त चर्चा त्याच्या सौंदर्याची झाली. विशालने त्याच्या आयुष्यातील सौंदर्याबद्दल बिग बॉसच्या घरात खुलासा केला होता, परंतु विशालची सौंदर्या नेमका कोण याबाबत त्याने काहीच सांगितलं नव्हतं. आता मात्र विशालच्या या सौंदर्याची पोलखोल झालेली आहे आणि त्याला विशाल आणि त्याच्या सौंदर्याने केलेली एक पोस्ट कारणीभूत ठरलेली आहे. नुकताच विशालने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर त्याचे काही फोटो पोस्ट केलेत. या फोटोला त्याने विशेषतः जानकर चाहना आकर्षण हे, कमिया जानकर चाहना प्रेम हे असं कॅप्शन दिलं आहे. तर दुसरीकडे विशालच्या सौंदर्यानेही फोटो पोस्ट करत तिच्या फोटोंनाही हेच सेम कॅप्शन दिलं आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून अक्षया हिंदळकर आहे. अक्षयाने तिच्या इंस्टाग्रामवरून साडीतील तिचे काही फोटो शेअर करत विशेषतः जानकर चाहना आकर्षण हे, कमिया जानकर चाहना प्रेम हे असं सेम कॅप्शन दिलं आहे. दोघांनीही प्रेम संबंधातील हे सेम कॅप्शन फोटोला दिल्यामुळे हे दोघेही प्रेमात असल्याच्या चर्चा आता रंगल्या आहेत. अक्षया आणि विशाल या दोघांनी साता जन्माच्या गाठी या मालिकेमध्ये एकत्र काम केलं होतं आणि आता ते दोघे प्रेमात असल्याचं समोर आलं आहे.